ए, काहीतरी बोल ना.
मी काय बोलणार? तुम्ही तर नेहमीच तुमच्या कवितांमधून बोलत असता.
वा, क्या बात है. मी काय बोलणार, तुम्ही तर नेहमीच तुमच्या कवितेतून बोलत असता. वा. वैशाली, थंडी अशी गुलाबी जागीच राहत आहे, हा रोम रोम जागा धुंदीत गात आहे. काहीच बोलवेना, शब्द मूक झाले,
तरीही सुरेल गाणे ओठात आज आहे.
क्या बात है वैशाली, माझी ही कविता तुला पाठ आहे.
हो ना.
काहीच बोलवेना, शब्द मूक झाले, तरीही सुरेल गाणे ओठात आज आहे. हरवून आज जाऊ धुंदीत या क्षणांच्या, विसरू नको तरीही स्वप्नास जाग आहे, स्वप्नास जाग आहे. मी थोडीशी तुझ्या पापाची जाणीव करून दिली तर तुला डागण्या वाटतात. अगं गेली 1.5 वर्ष मी चेष्टेचा विषय बनलोय आणि मुलं करुणेचा तो म्हणजे बेछूट झालाय. आणि तारा तारा बिचारी कोमेच होऊन गेली. संसार आठवतोय ग मी वैशाली, संसार आठवतोय. माझ्या प्रेमाची गंगा सामावून घ्यायला तुझी झोळी कमी पडली ग वैशाली, कमी पडली.
काशीनाथ, तुम्ही विसरू शकणार नाही का हे सगळं?
कसं विसरायचं, कसं विसरायचं तूच सांग. अगं 20 वर्ष संसार केल्यानंतर बायको कुणाच्या तरी सांगण्यावरून एका क्षणात आपला संसार, नवरा मुलं सभा सोडून जाते, हे कसं विसरू ग? कुणाच्या तरी तुलनेत कमी पडलो, नाकारले गेलो, ही भावना उद्ध्वस्त करणारी आहे.
खरंच खरंच मी कमी पडले. जणूभाऊनी दाखवलेल्या स्वप्नांच्या मागे फिरत राहिले.
मूर्ख आहेस तू वैशाली.
तुला हा काशीनाथ चंद्रचूड समजला नाही, तसा तो जगमोहन सकपाळ ही समजला नाही. मी कवी असल्यामुळे कदाचित आत्मभक्त असेल, आत्मरत असेल, पण राजकारणी राजकारणी हे पक्के स्वार्थी असतात. स्वतःच्या स्वार्थासाठी कुणाच्याही मानेवर सुरू ठेवायला ते मागे पुढे पाहत नाही. तुझ्यापेक्षा त्या कुमारी कुमुद काळेकडून त्यांचा कोणता तरी अधिक स्वार्थ पुरा होणार. ती कुमारी काळे हा सुद्धा त्यांचा एक स्वार्थच आहे. समजलं का सौ?
समजलंय, सगळं समजलंय. पराभूत झाले मी. काशीनाथ, आपण आपला संसार पुन्हा नव्याने सुरू नाही का करू शकणार?
कसं शक्य आहे? आणि मी काही कोणी साधू किंवा संत नाही.
का? का शक्य नाही? याचसाठी ना की माझं शरीर ढागाळ आहे आणि तुमच्यासारख्या कवीची सुद्धा चारित्र्याची कल्पना ही केवळ शरीर ओरिएंटेडच आहे, असंच ना काशीनाथ?
इतक्या हलक्या विचाराचा नाही ग मी. आणि चारित्र्याचे धडे तुझ्याकडून घेण्याची गरज नाही मला. ऐक काय सांगतो ते. अगं तुझ्या असहाय्यतेचा फायदा घेऊन एखाद्या नराधमानं तुझ्यावर बलात्कार केला असता ना, तर त्याची तुला आठवण येऊ दिली नसती आणि मीही ते मनात आणलं नसतं.
अहो मग काशीनाथ, तुम्ही मला आता का समजून घेत नाही?
यासाठीच की तू जे काही केलं ते ठरवून केलं, विचार करून, मोहाला बळी ठरवून. त्या विचारामध्ये आधी मन गढूळतं आणि मग शरीर विचारतो. अपघात आणि चालाकी यात फरक आहे वैशाली.
माझ्या पापांची मला जाणीव झाली, चूक झाली आहे माझ्याकडून. तुम्ही मला क्षमा नाहीच करू शकत. काशीनाथ, अजून एक मागणं मागायचंय.
आणखीन कोणतं?
मी ताराला घेऊन जाऊ
का स्वतःची दुर्दशा करून घेतली त्यावर समाधान नाही झालं तुझं? अगं मुलांच्याही वाट्याला तेच भोग आणायचे तुला. त्या बिचारानं बरबटलेल्या पदराखाली मुलं सुखी राहतील, घडतील नाही. वशी तारा तुझ्यासोबत येणार नाही.
का? का नाही येणार? आई आहे मी तिची. तुमच्या इतकाच माझाही हक्क आहे तिच्यावर.
अगं जरासा वाऱ्याचा वेग वाढला की तिचा पदर खांद्यावर ढासळतो, घसरतो. ती आई तारा येणार नाही तुझ्यासोबत.
हे मला तिच्या तोंडून ऐकायचंय. बोलवा तिला.
तारा, ए तारा,
काय बाबा?
हे बघ तुझी आई.
थांबा, मला बोलू दे तिच्याशी.
तारा, तुला आता काही गोष्टी समजायला हव्यात.
म्हणजे कुठल्याही?
अगं म्हणजे हेच की तुझे बाबा आणि मी एकत्र राहायचं नाही असं ठरलंय. माझी चूक झाली ग, पण ते क्षमा करायला तयार नाही.
योग्य वाटत नाही. बोला तुम्ही, कमेंट्स करा. योग्य वाटत नाही.
म्हणून मी तुला न्यायला आली आहे.
तुम्ही सगळे सुशिक्षित दिसताय.
तू माझ्यासोबत राहा. तुझ्या वयात मुलीला आईची गरज जास्त असते.
माझ्या वयात का? सगळ्याच वयात आईची गरज असते. पण माझ्या वयात म्हणजे काय म्हणायचं आई तुला?
अगं तारा, म्हणजे तरुण वयात. ह्या वयात जग खूप सुंदर दिसत असतं. अगं मोहाचे क्षण येतात आणि त्यावेळी वडिलांपेक्षा आईच मुलीला अधिक समजावून सांगू शकते.
मूर्ख बनण्यासाठी आणि मोहात पडण्यासाठी वयाची अट नसते आई. तुलाही मोह पडलास की, मग तू मला कशी सावरणार? आणि पुन्हा एक प्रश्न आहे, जर मी तुझ्यासोबत आले तर बाबांकडे कोण बघेल ग? एकटे पडणार नाहीत ते?
तुला त्यांच्या एकटेपणाची काळजी आहे, माझ्या नाही. मी कशी राहीन, कुठे राहीन हा प्रश्न सुद्धा विचारला नाहीस.
का का विचारावा? आम्हाला सोडून जाताना विचार केला होतास तू? मला आणि मयूला काय वाटेल? बाबांचं काय होईल? आम्ही तुला एकटं पडले नाही, तू एकटी पडलीस. आणि मी तुझ्यासोबत किंवा तुझ्याकडे येऊ शकत नाही. तू सोडलंस बाबांना एकटं, मी नाही सोडणार.
अगं अगं तारा, अगं तारा, माझं ऐकून तरी घे. काशीनाथ, अहो काय काय गमावून बसले हो मी. अगदी एकटी पडले, अगदी एकटी. तुम्ही मला क्षमा नाहीच करू शकत. मला परत तुमच्यामध्ये सामावून नाही घेणार.
क्षमा करून प्रश्न सुटत नसतात ग वैशाली. क्षमा करेनही मी, पण पुन्हा तुझ्यासोबत संसार नाही. प्रत्येक क्षणी आठवेल ती मला तुझी प्रतारणा.
काशीनाथ, मी निघाले.
थांब वैशाली, तू काहीतरी मागायला आली होतीस. तुला हवं असलेलं सगळं काही देऊ शकत नाही मी, पण रिक्त हातानेही पाठवणार नाही.
ही वेळ तुझ्यावर कधी ना कधी तरी येणार हे ठाऊक होतो, आणि म्हणूनच घटस्फोटाचा विचारही मी माझ्या मनात येऊ दिला नाही. तू कुठे कशी राहिली तरी माझं नाव तुझ्या सोबत राहणार आहे ते मी कधीच हिरावून घेणार नाही. आणि कधी निवाऱ्याचा प्रश्न आलाच तर हे घर तुझंच आहे ग, यापेक्षा आणखीन काही नाही.
काशीनाथ, खरंच किती मोठे आहात हो तुम्ही. का नाही दिसलं तुमचं मोठेपण कधी? आणि जेव्हा समजलं तेव्हा.
वैशाली, माझं एक ऐकशील तू? प्लीज तू इथून निघून जा.
काशीनाथ प्लीज,
नाही वैशाली, प्लीज तू इथून निघून जा, नाहीतर मी पुन्हा तुझ्यावर प्रेम करायला लागेन ग.
Kashinath please,
नाही वैशाली, तू निघून जा वैशाली.
Kashinath please.
नाही वैशाली, तू निघून जा, इथून निघून जा.
झालं समाधान? पाठवलीत ना आईला परत? आपला मोठेपणा सिद्ध करण्यासाठी, आपली तत्व जोपासण्यासाठी घेतलात ना आईचा बळी? नाही बाबा नाही, तुम्ही कोणाला सुखी ठेवू शकत नाही. आईला नाही, मला नाही, त्या तारालाही. ताराला लग्न करायचं होतं अजयशी, पण आई सोडून गेली तर तुमचं काय होईल?
या विचाराने तिने अजयला नाही म्हटलं. आपलं प्रेम मनातल्या मनात दाबून ठेवलं, मारून टाकलं तुमच्यासाठी. पण तिला कळत नाही ना, हेच करायचंय तिला आयुष्यभर मरेपर्यंत तुमचा सांभाळ. फक्त तुम्ही सुखी राहू शकता ना? होय, कारण सॅडिस्ट आहात तुम्ही, सॅडिस्ट.
तारा, ये. तारा, तुला एक विचारू?
विचार ना बाबा.
खरं खरं सांगशील? तू देखणे आहेस, हुशार आहेस, चांगली बॅडमिंटन प्लेअर आहेस, तर
तर काय बाबा,
आजपर्यंत कुणाच्या प्रेमात पडलीस की नाही?
हे काय विचारते बाबा तुम्ही?
तारा, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस.
नाही बाबा, माझ्या मनात कोणीच नाही आणि मी ठरवलंय की मी तुमच्याच पसंतीच्या मुलाशी लग्न करणार आहे.
गुड. अजय बद्दल काय मत आहे तुझं? तो आवडतो तुला
नाही बाबा, आम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतो, बॅडमिंटन पार्टनर तो, इथपर्यंत ठीक आहे, पण लग्न?
का? He is a good boy.
Of course he is. पैसे कमवण्यासाठी तो युकेला गेला, आता तो नाही परत येणार.
अरे त्यात काय, मी बोलतो ना त्याच्याशी.
पैसे कमवण्यासाठी युकेला जाणं मी समजू शकते का, पण कायमचं?
का अशी कशी का तू जगावेगळी? सारं जग युके अमेरिकेकडे धाव घेत आणि तुला मात्र इथंच राहायचंय. असं काय आहे ग इथं?
इथं तुम्ही आहात बाबा, मयू आहे आणि माझं स्पष्ट मत आहे, जगावं कुठेही, पैसा कमवावा कुठेही, पण मरावं मात्र आपल्या देशात, आपल्या माणसात.
तारा, अगं नाते संबंधातली ही गुंतागुंत मला कधीच कळली नव्हती ग, कधीच कळली नाही.
ठीक, आता अजय आला की तुझं लग्न मी त्याच्याबरोबर लावून देतो.
पण बाबा.
नाही, आता काही ऐकायचं नाही मला. आता मला जरा शांत झोपू दे.
पण बाबा इथे कुठे? आत बेडरूम मध्ये जा ना.
नको तारा, मी इथेच ठीक आहे.
हॅलो, हा बोल अजय. काय झालं लग्न? हा बोलते. काय ना जेनिफर? हो, तिलाही माझ्या शुभेच्छा सांग. चल ठेवते.
ग म प सा ग म ग म प ग म प नि प ग म नि प प ध म प ग सा ग म नि प ग म प सा ग म ग रे सा ग म ग म प म प नि प ग सा नि सा प म नि.